सुषमा अंधारे हेलिकॉप्टर अपघातातनं बचावल्याची बातमी पाहिली आणि खरंच त्यांना मनापासून दीर्घायुष्याच्या शुभेच्छा, कारण त्या अशाच सुरक्षित राहिल्या पाहिजे, महाराष्ट्रामध्ये खूप फिरल्या पाहिजे. कारण त्यांना बघितलं की आई बसली करून फिदी फिदी हसणाऱ्या अक्काबाई महाराष्ट्राला आठवतात, रामरायाचा अपमान करणाऱ्या या अक्काबाई महाराष्ट्राला आठवतात, ज्यांनी हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावरती अतिशय खालच्या पातळीवरची टीका केली, त्या सुषमा अंधारे महाराष्ट्राला आठवतात. त्यामुळं अक्काबाईंना उबाठा पूर्ण संपल्याशिवाय तरी रामराया मुक्ती देणार नाही याची खात्री आहे. व्यक्तिगत पातळीवरती त्यांना कुठलीही इजा झाली नाही याचं समाधान आहे, पण त्या जगल्या पाहिजे, फिरल्या पाहिजे. हिंदूंच्या देवीदेवतांचा अपमान त्यांनी कसा केला हे त्यांचा चेहरा बघितला की महाराष्ट्राच्या जनतेला आठवतं. त्यामुळं निश्चित आमचं मताधिक्य वाढतं आणि विशेषतः महाराष्ट्रातल्या मराठा समाजाच्या बाबतीत सुषमा अंधारेंनी जे विष ओकलंय त्यातनं अक्काबाईची इतक्या लवकर सुटका होईल अशी वाटत नाही. व्यक्तिगत पातळीवरती त्यांना दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा. खूप फिरा सुषमा अंधारे, तुमच्यामुळं आमचं मताधिक्य 1001% वाढणार आहे.